नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर आता वाढतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार ते काही ठिकाणी अतिवृष्टीची देखील शक्यता आहे, त्यामुळे आता सतर्क देखील राहा. आपण मागील चार ते पाच दिवसापूर्वीच एक अंदाज दिलेला होता, त्यामध्ये सांगितलेलं होतं की परतीचा पाऊस आता या या तारखेला सुरू होणार आहे. त्याच प्रकारे आता पुन्हा एकदा पावसाची सुरुवात आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कोणत्या ठिकाणी कशा प्रकारे प्रभाव राहील सविस्तर अपडेट पाहणार आहोत. काही तासातच पावसाचा आता जोरदार आगमन देखील होणार आहे. सर्व जिल्ह्यांचे अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत, मात्र अजून कुणीच सबस्क्राईब देखील जास्त केलेलं नाही. सबस्क्राईब केलं की काय होतं, रोजची रोज या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता महाराष्ट्रामध्ये आजच पुढील काही तासात म्हणजे आज देखील पावसाला पोषक वातावरण राहणार आहे. ज्या ठिकाणी उन्हाची तीव्रता दिवसा मोठ्या प्रमाणात राहील त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. गरमीची लेवल जास्त राहिल्यामुळे पावसाची तीव्रता जी आहे ते जास्त मोठ्या प्रमाणात देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता आज पालघर, नाशिक, मालेगाव, जळगाव, अमरावती, अकोला, पुसद, लोणारच्या भागात आजच पावसाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी राहणार आहे. म्हणजे स्थानिक वातावरण आजपासून सुरू होत आहे व आपल्याला मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाची देखील शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच बीड, अहिल्यादेवीनगर, पुणे, नांदेड या भागाचा विचार केला तर या भागात देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव आज आपल्याला पाहायला मिळेल. दुपारनंतर ही स्थिती काही भागात राहील तर काही ठिकाणी रात्री उशिरा देखील पावसाला पोषक वातावरण तयार होऊ शकते. तसेच सध्या स्थितीला नाशिक, जळगाव, धुळे, अकोला, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर, नांदेडच्या भागात, परभणीचा भाग असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर याच भागात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होईल. अन्यथा इतरत्र जास्त पावसाची शक्यता नाहीये. आता उद्या पाहू शकता मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. उद्याच्या म्हणजे सध्या स्थितीला उमरेड, माकुना, देसाईगंज, गडचिरोली, वाणी, चंद्रपूर मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वाणी, चंद्रपूर, माकुना, देसाईगंजच्या भागात उद्या पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वर्धा, यवतमाळच्या भागात देखील अशा प्रकारे वातावरण सक्रिय होईल. जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. पावसाची सुरुवात ही विदर्भाच्या पूर्वेकडून भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. लगेच नंतर मराठवाडा व्यापेल, पश्चिम महाराष्ट्र व्यापेल, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असा पाऊस व्यापत जाणार आहे. तसेच वर्धा असेल, आर्वी उर्वरित अमरावतीचा भाग असेल, या भागात अचलपूर, अकोट, वरुड, सासूर, घोटी, नागपूर, कोंडली या भागापर्यंत पावसाची मजल राहील. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते. तसेच पुढे इकडे लोणार, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, बीड, लातूर असेल या भागात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. स्थानिक वातावरणाचा जोर या ठिकाणी अधिक होण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यादेवीनगर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, चंद्रपूर विजांच्या कडकडाटासह धो धो पाऊस राहील. व शेतकरी मित्रांनो हे देखील लक्षात घ्या, विजांचा प्रभाव अधिक राहणार आहे, त्यामुळे सतर्क राहा. खूप मोठ्या प्रमाणात विजांचा प्रभाव देखील राहू शकतो. ही स्थिती आपल्याला जी आहे ती कोकणाकडे देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. आता दिनांक एकवीस तारखेचा अंदाज पाहू शकता. एकवीस तारखेला जोरदार पावसाचं वातावरण राज्यात पाहायला मिळणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार सर्वदूर असं पावसाचं वातावरण देखील पाहायला मिळू शकतं. आता जिल्ह्याची नावे सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा अंदाज आपण पाच ते सहा दिवसाचा पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सहा दिवसाचा अंदाज एकाच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आता पाहू शकता इकडे उमरखेड, हिमायतनगरचा भाग असेल, किनवटचा भाग असेल, अतिमुसळधार नदी नाल्यांना पाणी येईल, त्यामुळे सतर्क राहा. नदीच्या कडेला मोटर पाईप काय असेल तर नदीतील बाजूला घ्या, कारण की खूप तीव्र असा पाऊस गडगडाटी विजांसह पाहायला मिळणार आहे. किनवट, काप, पुसद, उमरखेड, हिंगोली, रिसोड, इकडे हिमायतनगरचा बहुतांशी भाग, आदिलाबाद, यवतमाळ, भोकर, नांदेड, पूर्णा, बसमत, परभणी, हिंगोलीचा उर्वरित भाग, जिंतूर, सेलू मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे. वाशिम, मंगळूरपेर, दरवा, कारंजा, पातूर, मेहकर, लोणार, रिसोड, जिंतूर, सेलू, परतूर, पाथरी, परभणी, गंगाखेड, माजलगाव, परळी, केज, बर्दापूर, अहमदपूर, लातूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय राहणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीचे चान्सेस आपल्याला पाहायला मिळतील. ज्या ठिकाणी आधी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, नद्यांना अजून देखील पाणी वाहत आहे, त्या ठिकाणी तर सतर्कच राहावे, कारण की खूप तीव्र पावसामुळे नदी नाल्यांना अजून देखील मोठ्या प्रमाणात पाणी येऊ शकते, ही शक्यता इकडे अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यादेवीनगर, बीड, लातूरच्या भागात इकडे देखील पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असं पावसाचं वातावरण आहे. नाशिक, पालघर, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर याही ठिकाणी पाऊस राहणार आहे. ज्यांच्या सोयाबीन काढणीस आलेले असतील लवकरात लवकर काढून घ्याव्या, कारण की खूप मुसळधार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. आता मालेगाव, जळगाव, नंदुरबार, अकोल्याचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, अहिल्यादेवी नगरचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर या भागात देखील तुफान अशी पावसाची हजेरी लागणार आहे. त्यातली त्यात इकडे बीड, जामखेडच्या भागात देखील, धाराशिवच्या बहुतांश भागात, सोलापूरच्या बहुतांश भागात, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, परंडा या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण दिनांक एकवीस तारखेला पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्राचा पूर्ण भाग, मराठवाडा म्हणजे महाराष्ट्रातील एकही जिल्हा जे आहे ते बिना पावसाचा पाहायला मिळणार नाहीये. पोषक वातावरण आहे, मात्र सर्वदूर जरी पाऊस नाही झाला तरी दिनांक बावीस तारखेला ज्या ठिकाणी एकवीस तारखेला पाऊस झाला नाही त्या ठिकाणी बावीस तारखेला जोरदार पाऊस राहणार आहे. त्यातली त्या इकडे, इकडे अहिल्यादेवीनगर, पुणे, बीड, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल या भागात देखील पाऊस राहील. इकडे नाशिक तीव्रता थोडी पश्चिम महाराष्ट्रात अधिक पाहायला मिळणार आहे. दिनांक बावीस तारखेला सातारा, अकलूज, पुणे, दापोली, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या भागात जोर राहील. बीडचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेडपर्यंत पावसाचं वातावरण आहे. नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव, नंदुरबारच्या भागात देखील स्थानिक वातावरण राहील. विदर्भातील जोर थोडासा आपल्याला कमी पाहायला मिळू शकतो. याही ठिकाणी मात्र स्थानिक वातावरण तयार होत जाणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. दिनांक तेवीस तारखेला पाहू शकता आता एकंदरीत तेवीस तारखेची परिस्थिती पाहायला गेलं तर तेवीस तारखेला खूप मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला मराठवाड्याकडे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव, लोणार, अकोला, पुसद, अहिल्यादेवीनगर, पुणे, सातारा, अकलूज, सोलापूरच्या बहुतांश भागात, लातूरच्या बऱ्याच भागात, सांगलीचा सर्व दूर भाग असेल या ठिकाणी मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे सतर्क राहा, सोयाबीन काढून घ्या. चंद्रपूरच्या भागाकडे देखील खूप तीव्र असं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. नागपूरच्या बहुतांश भागात, अकोला, जळगाव, धुळेच्या भागात आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे. धाराशिवच्या देखील भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला दिनांक तेवीस तारखेला राज्यात पाहायला मिळेल. चोवीस तारखेला पाहायला गेलं तर पूर्ण विदर्भाचा भाग या भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहील. तसेच बीड जिल्ह्यात केज, पेठ, लातूर, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर, तुळजापूर, अकलूज, सातारा, सांगली, पुणेचा भाग असेल. इकडे खेड, दौंड, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, इगतपुरी, नाशिक, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, माजलगाव, परभणीच्या भागात जोरदार पाऊस राहील. तर अतिशय मुसळधार पाऊस वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड, कारंजा, यवतमाळ, अमरावती, अकोट, अचलपूर, अकोला, धरणी, बुऱ्हाणपूरच्या भागात पाहायला मिळणार आहे. चिखली, सिल्लोड, यवतमाळ, विदर्भातील सर्व दूर भागात जोरदार असं पावसाचं वातावरण आपल्याला दिनांक चोवीस तारखेला पश्चिम महाराष्ट्रात देखील खूप मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. आता दिनांक पंचवीस तारखेला सतर्क राहण्याजोगीच परिस्थिती आपल्याला काही भागात पाहायला मिळणार आहे. त्यातले त्यात जास्त सतर्क जळगावच्या भागात राहावे, कारण की अतिवृष्टीचे संकेत या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. धुळे, पारोळा, साक्री, नंदुरबार, शिरपूर, नवापूर, वारिया, जळगावच्या भागात मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. दिनांक सव्वीस तारखेचा विचार केला तर सव्वीस तारखेला राज्यातील पावसाचा जोर कमी राहणार आहे. सत्तावीस तारखेला देखील थोडासा जोर कमीच पावसाचा पाहायला मिळेल. मात्र दिनांक अठ्ठावीस तारखेला पुन्हा एकदा पावसाचा जोर राज्यात वाढू शकतो, कारण की दोन्ही समुद्रात हळूहळू पुन्हा एकदा पोषक वातावरण तयार होण्यास सुरुवात होणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील राज्यात धुवाधार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे काळजी नसावी. ज्या ठिकाणी पाणीसाठा कमी असेल पाणीसाठ्यात वाढ मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर रोजची रोज हवामान अंदाजसाठी सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा, तालुका कमेंट करून नक्की कळवा. शेवटपर्यंत ज्यांनी व्हिडिओ पाहिला आहे त्यांना सविस्तर अंदाज देखील समजलेलाच असेल. पुढील व्हिडिओ देखील लवकरच येत आहे, त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.